चला मित्रांनो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मग आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर तुम्ही थंबनेल बघून आलेले असेल तर गावरानी कोंबडी पुरला का बरं नाही पुरवडत. मग आता हिवाळा सुरू आहे. हिवाळा सुरू असल्यामुळे मित्रांनो आपल्या अंड्याला खूप जास्त डिमांड राहते. पण मित्रांनो माहिती आहे का, हे जे प्युअर गावरान कोंबडी असते मित्रांनो, तीच कोंबडी खुडक होते. आता बघा, ते 15 ते 18 अंडे दिल्यानंतर खुडक होते. काही कोंबड्या 20-25 पण देऊ शकतात मित्रांनो, ते आपल्या फीड मॅनेजमेंटवर राहते. त्याच्यानंतर बघा, आता दुसरं कारण म्हणजे का बरं नाही पुरवडत, तर बघा आता आपल्याला अंड उत्पादन जास्त पाहिजे, पण मित्रांनो आपल्या कोंबड्या खुडक झाल्या. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन आपल्या व्हिडिओवर असाल तर आता याच्या खुडकपणा तोडायचा कसा, आपण आपल्या कोंबड्याच्या 2 ते 3 दिवसात खुडकपणा तोडू शकतो साध्या आणि सिंपल पद्धतीने. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला काही टेन्शनचं कारण नाही आहे. तर मित्रांनो त्यांच्या खुडकपणा कसा तोडायचा आणि का बरं हा व्यवसाय लॉसमध्ये आहे मित्रांनो, हा खुडक कोंबड्यामुळेच आपला व्यवसाय लॉसमध्ये आहे. मी आताही सांगतो तुम्हाला बघा, कारण का बघा कसं होते, आपल्या कोंबड्या खुडक झाल्या याचा अर्थ असा होते की मित्रांनो त्यांच्या आता 15 दिवस ते आपल्याला अरजणार नाही आहे. तर मित्रांनो हा व्यवसाय नक्कीच तुम्हाला माहिती आहे लॉसमध्ये जाईल. तर मित्रांनो त्याच्यासाठी काही नाही करायचं. बघा काही आता हे बघा, हे जी कोंबडी आहे आता हे आपल्याला अंड्यावर बसवलेली आहे आपण. हां ठीक आहे मित्रांनो, आता हे जे कोंबडी खुडक आहे किंवा या टोपल्यामध्ये पण तुम्हाला दिसत असेल हे खुडक कोंबडी आहे. ठीक आहे, त्या कॅरेटमध्ये आहे, त्याच्यात पण मित्रांनो खुडक कोंबड्या आहे. आपण आता तुम्ही जर बघा तिथे कोंबड्या राहत होत्या, तिथे खुडक कोंबड्या आहे नाही. आता मित्रांनो मी यांना खुडक कोंबड्याला काय केलं, पूर्ण हे जे शेड आहे दिसत आहे त्या रूममध्ये आपल्या कोंबड्या राहते, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. आता हे नेट आता आपण काढू, हिवाळा असल्यामुळे ते नेट लावायचं लागते आपल्याला. आता त्याच्यानंतर नियोजन कसं आहे, हे झालं तुमच्या कोंबड्याचं. तर मित्रांनो हा असे चांगले कोंबडे बघायचे, हे चांगले कोंबडे बघायचे असे. आणि मित्रांनो काय करायचं, असं आपली रूम राहते एक एक कुठली, त्या कुठल्याही रूममध्ये यांना आणायचं ना. बघा ह्या रूममध्ये हा पूर्ण आपल्या <clears throat> खुडक कोंबड्या मित्रांनो, ह्या पूर्ण आपल्या रूममधल्या खुडक कोंबड्या आहे. जेणेकरून काय होते, ह्या खुडक कोंबड्या आपल्याला अंडे आता आपल्यावर आपण अंडे सेल करतो तर आपल्यावर अंडे कोंबड्या बसवायला अंडे राहत नाही. तर त्याच्यामुळे मित्रांनो हे बघा <clears throat> ह्या कोंबड्यांनी खाली अंडे दिले होते, तरी मित्रांनो ह्या इथे पण येऊन खुडकपणा याचा तुटत नाही आहे. तर मित्रांनो <clears throat> याच्या पण थोडंसं नियोजन चांगलं बांधायचं. मित्रांनो हा व्यवसायामध्ये कसा आहे खूप जास्त, हे बघा यांना उठवा लागेल, ह्या पूर्ण कोंबड्या खुडक आहे. तर मित्रांनो यांच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्यायचं, कारण का बघा आता अंड्याला 15 रुपये, तुमच्याकडे 15, माझ्याकडे 20 रुपये रेट सुरू आहे. कारण का मी मित्रांनो विदर्भातून बिलो करतो आणि माझ्या <clears throat> नागपूर सिटीमध्ये पडते, त्याच्यामुळे माझ्या मित्रांनो माझ्या इकडे अंड्याला 20 रुपये रेट आहे. तर तुमच्याकडे किती आहे ते माझ्या कमेंटमध्ये नक्की करा. आणि त्याच्यानंतर बघा आता ह्या खुडक कोंबड्या आहे, ह्या खुडक कोंबड्या तोडायच्या, आपल्याला खुडकपणा तोडायचा आहे कुठल्या हल्ली. तर बघा याच्यामध्ये हा कोंबडा टाकलेला आहे मी, दिसत असेल तुम्हाला. त्यासोबत सोबत आता हा कोंबड्यानं आता हे कोंबडे पूर्ण याच्या मित्रांनो खुडकपणा तुटलेला पाहिजे. कारण का बघा आता एवढं डिमांड जास्त असल्यामुळे कमीत कमी आता 20-25 कोंबडे आहे. तर मित्रांनो याच्यात आपल्याला अंडे उत्पादन कमी झालेलं आहे. तर मित्रांनो हे 4-5 दिवसात खुडकपणा तुटला तर आपण असं जे बाहेर दिसत आहे तुम्हाला फिरायला त्याच्यात सोडून देऊ. बाहेर सोडल्यानंतर काय होईल, <clears throat> बाहेर सोडल्यानंतर यांच्या खुडकपणा ह्या लवकरात लवकर अंड्यावर येईल. आणि मित्रांनो, काही असे काही गावरान कोंबडी पालनबद्दल काही माहिती लागल्यास मला नक्की तुम्ही कमेंट करा, मी त्याच्यावर काहीतरी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करीन मित्रांनो. आणि तुम्ही कोणत्या म्हणजे शहरातून व्हिडिओ बघत आहे तर मित्रांनो मला नक्की कमेंट करा. हे बघा, हा व्यवसाय असा आहे, याच्यामुळे थोडासा एक लॉस वाचण्याचे हे एक मेन कारण आहे खुडक कोंबड्याचे. मित्रांनो, खुडक कोंबड्याचे एक खूप मोठं कारण आहे, त्याच्यामुळे थोडासा विचार करा आणि नंतर मित्रांनो हा व्यवसायाची सुरुवात करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवून द्या.